व्यक्ती माल पिकवतो, विकतो, तो कोण असेल बरं? काय वाटतं तुम्हाला? ह्या जगामध्ये, या संपूर्ण जगामध्ये शेतकरी शेतकरी राजा खरं पिकवतो, खरं विकतो आणि खरं बोलतो. ह्या जगात कोणीच नाही. नमस्कार, मी vijay chaure. आपल्या दोन शब्द ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, घंटीचं बेल आयकन दाबायला विसरू नका. हां, की तो खरं बोलतो, खरं विकतो असं तुम्हाला कोणीच सापडणार नाही. पण शेतकरी राजा हा खरं बोलतो, खरं पिकवतो आणि खरं विकतो. शेतकरीसारखा माणूस या जगात तुम्हाला सापडणार नाही. किती त्याग करतो तो, किती महागाचं खत खाद्य घेतो आणि दुसरा त्याच्या मालाचा भाव ठरवतो आणि तो विकतो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही? शेतकरी राजा, पण तो आज गरीब का? शेतकरी राजाच गरीब का? आज विचार करा बरं मित्रांनो, फक्त एक विचार करा. गहूला काय भाव आहे हो? तीन हजार पस्तीस एवढंच असेल, याच्या वर नसेल. मका काय भाव जातो? दोन हजार पंचवीसशे. अजून काय पिकतं? अजून वेगवेगळ्या गोष्टी घ्या. शेतात जे पिकतं ना ते कमीच जातं. कांद्याला भाव कधी वाढतो? दिवाळीत. तोही लगेच कमी केला जातो. मग विचार करा मित्रांनो, हे पिकवण्यासाठी शेणखत काय भाव मिळतो? पाच हजार रुपये टारले. रासायनिक खतांची किंमत काँग्रेसच्या काळात साडेचारशे आणि आता बावीसशे तेवीसशे आणि शासनाची सबसिडी म्हणजे जवळपास तरी तेवीसशे चोवीसशे सोळाशे अशा किमती आहेत. एवढा खर्च करून शेतकऱ्याचा माल स्वतः पिकवतो आणि त्याच्या मालाची किंमत हा समोरचा व्यक्ती ठरवत असतो. त्यावेळेस ठरवा मित्रांनो, तुम्ही एखादं उत्पादन करा आणि त्या उत्पादनाची किंमत जर समोरचा व्यक्ती ठरवत असेल, तुमच्या मनाला किती वाईट वाटेल हो. शंभर रुपयाचा खर्च आणि पन्नास रुपयाला वस्तू विकली, तुम्ही परत ती वस्तू कराल का हो? समजून घ्या. एकदा कदाचित तुम्ही काही बनवलं, मोबाईल तयार केला एक, त्या मोबाईलला तुम्हाला खर्च आला हजार रुपये, आणि बाजारात विकायचं आहे तुम्हाला साधारण पा पंधराशे रुपयापर्यंत, नको जास्त शंभर रुपये तरी निघाले पाहिजे, म्हणजे अकराशे रुपयेला तरी जायला पाहिजे. पण त्या मोबाईलची किंमतच जर पाचशे रुपये झाले तर तुम्ही परत मोबाईल बनवाल का हो? नाही. पण शेतकरी राजा तसा नाही. वर्षानुवर्षे गहू, बाजरी, धान धान्य पिकवतोच, भाव असो की नसो, त्याला फायदा हो की नको हो, तो स्वतःच्या पोटाला ठेवणार नाही, पण दुसऱ्याला देईल. आजही गावाकडं जा मित्रांनो, गावाकडं तुम्ही कधीच उपाशी राहणार नाही आणि तेही तुम्हाला विकत घ्यायची गरज पडणार नाही. कुठेही सांगितलं मला भूक लागली तरी ते तुम्हाला देतील. मित्रांनो, शेतकरी राजा हा खरं बोलतो, खरं खरं पिकवतो आणि खरं विकतो. एवढीच गोष्ट लक्षात ठेवा आणि मला रजा घेऊ द्या. धन्यवाद. नमस्कार, मी vijay chaure. आपल्या दोन शब्द ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, घंटीचं बेल आयकन दाबायला विसरू नका. हां.